पिंपरी चिंचवडमध्ये सामाजिक सुरक्षा पथकानं एका गोदामावर छापा टाकून तब्बल अकरा लाख सत्तावीस हजार सहाशे सेहेचाळीस रुपये किमतीचा गुटख्याचा साठा जप्त केला. या प्रकरणी एका इसमावर सांगवी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा आणि अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात बिबट्यानं चांगलाच धुमाकूळ घातलाय. या पार्श्वभूमीवर इंदापूर आणि दौंड तालुक्यातील नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन वन विभागाच्या वतीनं करण्यात आलंय. बारामती तालुक्यातील सुपा गावात चोरट्यांनी मोबाईल शॉप फोडून नऊ लाख छत्तीस हजारांचा मुद्देमाल लंपास केला. हा सगळा प्रकार सीसीटीव्हीत कैद आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल आहे. अधिक तपास सुरू आहे. लॉकडाऊन नंतर पेट्रोलचे दर सातत्यानं वाढत आहेत. पेट्रोलचे कालपर्यंतचे ऐंशीच्या घरात असणारे दर आज नव्वदी पार गेलेले आहेत. बारामतीत हेच दर नव्वद रुपये चाळीस पैशांवर पोहोचले आहेत. पुण्यात चांदणी चौकाजवळ फ्लायओव्हरवर कंटेनरनं पेट घेतलेला होता. आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. पुणे जिल्ह्यातील भोरमध्ये एका शेतकऱ्यांना पपईला चक्क लॉकडाऊन पपई असं नाव दिल्यानं संपूर्ण पंचक्रोशीत चर्चेचा विषय ठरतोय. लॉकडाऊन काळात घेतलेलं पीक कायम स्मरणात राहण्याकरता शेतकऱ्यांना हे नाव दिलंय. उमरजमधल्या तिकोणे वस्ती शॉर्ट सर्किटमुळे सात ते आठ एकरातील ऊस जळून खाक झाला. शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष संजय भुजबळ यांनी घटनास्थळी भेट देऊन महावितरण कंपनीनं शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. सातशे चोवीसावा संजीवन समाधी सोहळ्याला आळंदीत सुरुवात झाली. मुख्य सोहळा आठ डिसेंबर पासून सुरू होणार आहे. तर यंदा कोरोनामुळे पन्नास वारकऱ्यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न होईल.